मित्रांनो, दुपारचे वाजले आहेत एक आणि ह्या एक वाजाच्या कडक उन्हामध्ये कुणीतरी डोंगराला लावली आहे आग. आपण बघू शकताय, मी या ठिकाणी मुंबई गोवा राष्ट्रीय महामार्ग ह्या ठिकाणी उभा आहे. रस्त्याच्या बाजूलाच असणारा जो डोंगर आहे ह्या ठिकाणी कुणीतरी मस्ती मस्तीमध्ये आग लावलेली दिसते. आपण त्याला वनवा बोलू शकतो मित्रांनो. तर मित्रांनो, अशी जी आग लोकं लावतात ना, ह्याच्यामुळे आपल्या निसर्गाचं बरंच नुकसान होतं मित्रांनो. तर आपल्याला माहिती असलं पाहिजे की रानामध्ये अनेक जीव असतात, छोटे छोटे किडे, माशा, सरपटणारे प्राणी. तर अशा प्राणींना अक्षरशः होरपळून निघतात अशा आगीमुळे. तर मित्रांनो, निसर्गातील प्रत्येक प्राणी हा वाचला पाहिजे. हे अन्नसाखळीचा भाग आहे मित्रांनो. आपण सगळ्यांनी आग लावताना एक विचार करायला पाहिजे. निसर्ग वाचला तर आपण वाचणार आहे. आपणच निसर्गाची काळजी घेतली पाहिजे मित्रांनो. मित्रांनो, आपण बघू शकताय यावर्षी ऊन इतकं जास्त आहे. अजून तीन महिने आहेत उन्हाळ्याचे. आपण निसर्गाची काळजी घेतली पाहिजे मित्रांनो, तर आपण वाचू.